की सरकारी क्षेत्र नष्ट करायचं, सरकारी नोकऱ्या नष्ट करायच्या आणि सगळीकडं प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण, आउटसोर्सिंग, कॉन्ट्रॅक्च्युलायझेशन ही पॉलिसी गव्हर्नमेंट गेल्या लागू करत आहे, जेणेकरून तुमचा संप होऊ नये, लढा होऊ नये. हे एक कामगारांचं जे लढण्याचं अस्त्र आहे, शेवटचं अस्त्र म्हणा, ते काढून घ्यायचं सरकार प्रयत्न करत आहे. पूर्वी गव्हर्नमेंटची परमिशन घ्यायला लागायची, कुठली कंपनी बंद करायची असेल, 100 कामगार असतील. आता 300 कामगारांपर्यंतची कंपनी कुठलीही बंद करण्याचा अधिकार मालकांना दिलेला आहे. या देशातल्या बड्या भांडवलदारांचे आजसुद्धा 1% जनतेजवळ 77% संपत्ती देशाची आहे. जनतेचे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नाला दुय्यम स्थान मिळतं, त्यांच्या धंद्यांना पैसा कमवण्याला प्रथम स्थान मिळतं. पण बाकी जे नेते आहेत हे सगळे धंदेवाईक नेते आहेत, ज्यांचा मुख्य उद्देश हा पैसा कमवणं आहे. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात अत्यंत अप्रामाणिक धंदेवाईक नेतृत्व आज लाभलेलं आहे.